काय मग मैत्रिणींनो, आजचा काय मेन्यू आहे? माझ्याकडे टिफिनसाठी आज मेन्यू आहे कोबीचा कांदा. पण हो, तो आवडीने खातील असा बनवला आहे. कसा ते बघा. फोडणीमध्ये तेल घालायचे पहिले. तेल घालून ते थोडंसं गरम झालं की मग हिंग, आलं आणि लसूण याची फोडणी द्यायची आहे. हिंग, आलं आणि लसूण याची फोडणी का द्यायची, तर उग्र भाज्या ज्या असतात त्यांचा उग्रता कमी करण्यासाठी हिंग, आलं आणि लसूण याचा वापर करतात. तुम्ही अशी फोडणी देऊन बघा भाज्यांना आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली. नंतर मिरची घालायची आहे, ती थोडीशी परतवून घेतली की मग यामध्ये घालायचे जिरं आणि हळद, दोन्हीही पुन्हा थोडंसं परतवून घ्यायचे. मग टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो थोडासा परतवून झाला की मग त्यामध्ये मीठ घालायचं, जेणेकरून टोमॅटोचं जे पाणी सुटेल थोडंसं, त्यामध्येच आपला कोबी आणि आपण जी डाळ घालणार आहे ना भिजवून ठेवलेली, ती डाळ शिजेल. मीठ घालून झालं की मग त्यामध्ये डाळ घालायची. ही डाळ मी रात्रभर भिजवलेली आहे, तुम्ही ही अगदी 2-3 तास भिजवली तरी चालेल. ठीक आहे. डाळ मिक्स करून झाले की मग थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून मग आपण कोबी घालायचा आहे आणि तो कोबी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि हो, एक सिक्रेट राहिलं, कोबी शिजण्यासाठी मीठ कमी लागतं, म्हणजे उग्र भाज्या ज्या आहेत त्यांना मीठ कमी लागतं, जसे की शेपू आणि कोबी यांना मीठ कमी लागतं. त्यामुळं मीठ घालतानाच थोडंसं कमी घाला, जेणेकरून कोबीची चव अतिशय चवदार आणि चटकदार होईल. ठीक आहे. अगदी 3 ते 4 मिनिटामध्ये हा कोबी वाफेवर छान शिजतो. यामध्ये पाणी वगैरे घालण्याची गरज नाही, फक्त 2-3 मिनिटासाठी आपण झाकण ठेवायचं आणि कोबी हा शिजवून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि हा कोबी मुलांना टिफिनमध्ये देताना तुम्ही थोडासा सॉस टाकून देऊ शकता किंवा अगदी मोठ्यांसाठी बनवत असाल तर त्यामध्ये सॉस वगैरे घालण्याचीही गरज पडत नाही. आपला कोबी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.